प्रधानमंत्री आवास योजनेच्या अंतर्गत सांगली जिल्ह्यातील पहिल्या भिमपलास टॉवर्स प्रकल्पाचे पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांच्या हस्ते हस्तांतरण. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत सांगली जिल्ह्यात यापुढे नवीन घरकुल उभारणी करताना लाभार्थ्यांना भराव्या लागणाऱ्या साडेसहा लाख रुपये किमतीमध्ये आणखी काही प्रमाणात रक्कम कमी करण्यासाठी प्रयत्न केले जातील, अशी ग्वाही सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री तथा उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांनी दिली. प्रधानमंत्री आवास योजना शहरी सार्वजनिक खासगी भागीदारीतील प्रकल्पाअंतर्गत मिरज इथं उभारलेल्या सांगली जिल्ह्यातील एकमेव भिमपलास टॉवर्स या प्रकल्पाचा हस्तांतरण सोहळा सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री तथा उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांच्या शुभ हस्ते व आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाले. यावेळी खासदार विशाल पाटील, आमदार सुधीरदादा गाडगीळ, जिल्हाधिकारी अशोक काकडे, आयुक्त शुभम गुप्ता, भाजपाचे नेते दीपक शिंदे, जनसुराज्यचे Samit Kadam, Gokhale infra developers private लिमिटेडचे संचालक विनायक गोखले आणि माजी प्राचार्य झाडबुके उपस्थित होते.
आपल्या सगळ्यांना ही घरं मिळण्याच्या बरोबरीने मोदींची जबाबदारी आहेच अपलिफ्टमेंट, आपल्याला वर आणण्याची, आपली पण जबाबदारी आहे देशाला अपलिफ्ट करण्याची, देशाला वर आणण्याची. तर हे आपल्या सगळ्यांना आवाहन करतो आणि त्यासाठी लागणाऱ्या सुविधा ज्या आहेत, चांगलं शिक्षण, चांगले रस्ते, यासाठी आम्ही सगळेजण बांधील आहोत. आम्ही सगळे पक्ष विसरून, निवडणूक ही एक महिन्यापुरतीच असते, तर खूप एकमेकाला शिव्या घालायच्या असतात, तू कसा वाईट, मी कसा चांगला म्हणायचा असतो. एक म्हण आहे, जगात चांगले दोन, तू आणि मी, त्यातल्या त्यात मी, असं निवडणुकीत म्हणायचं असतं. पण निवडणूक झाल्यानंतर सगळ्यांनी एकत्र काम करत असतं. आणि त्यामुळे विशाल दादा जवळजवळ सगळ्याच अशा कार्यक्रमाच्या स्टेजवर आहेत. त्याचा अर्थ पत्रकारांनी असं कळू नये की ते बीजेपीच्या जवळच चाललेले आहे. त्याचा अर्थ असा कळावा की त्यांना हे सूत्र कळलं. कोण खुश होऊन हसलं, हे हसण्यामध्ये त्यांनी यावं असं हसणं आहे की त्यांनी न यावं असं हसणं आहे. तर आम्ही सगळेजण एकत्र काम करतो. त्यामुळे या घरासाठी शुभेच्छा. विशालदादांना अपील केलं. विशालदादांना अपील यासाठी केलं की वसंतदादांचे नातू आहेत, खूप जमिनी पडून आहेत, त्यामुळे ते अशा प्रकारच्या गरिबांच्या घरांसाठी देऊ शकतील. इकडे सुधीरदादा पण बसलेले आहेत, सुधीरदादा पण बसलेले आहेत की ज्यांचं लंडनला पी एन जीचं शोरूम आहे. अशा सगळ्यांनी अशा सगळ्यांनी हा जो त्याच्यावर पडणारा दोन तीन लाखाचा भार आहे, चार लाखाचा भार आहे किंवा इथे सहा लाखाचा भार आहे, म्हणजे सरकारने दिल्यानंतरही सहा लाखाचा भार आहे, तो जर लँड स्वस्त दिल्या, प्रॉफिटेबिलिटी नफा कमी ठेवला आणि तो नफा हा सर्वसामान्य माणसाकडे कन्वर्ट केला, किमान त्याचं जे कर्ज आहे त्याचा व्याजाचा पोर्शन उचलला, त्याला स्वस्त दराने व्याज दिला, असे खूप त्याच्यात कॉम्पोनंट निर्माण करता येतील. त्यामुळे नजीकच्या काळामध्ये सांगलीमध्ये जी नवीन स्कीम तयार होईल त्याच्यामध्ये हा सहा लाखाचा पोर्शन चार लाखावर तीन लाखावर कसा आणता येईल असं आम्ही सगळे म्हणून प्रयत्न करू. सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.